सुदैवाने आज अतिशय चांगला दिवस आहे गुरुपौर्णिमेचा आणि आपण जनरली गुरूंकडे आपण जातो, पण आज असं झालं आहे की आमच्या शेतात आज गुरु आमच्या इकडे आलेले आहेत. त्यामुळे हे त्यांना कवटी चाफ्याचं एक फूल मी त्यांना एक भेट देतो आणि त्यांना नमस्कार करतो.
आज विशेष आहे, मी विसरलो होतो की आज गुरुपौर्णिमा आहे, पण गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने हे कोकणातलं जे विशेष फूल आहे, जे सहसा बाहेर कुठे दिसत नाही, ते म्हणजे कवटी चाफा. हे कवटी चाफ्याचं झाड आहे आणि ते आज आमचे इथे जे काम पाहतायत आमचं सगळं कोकणातलं, ते राजकुमार सेटे हे मला फूल देत आहेत. फार आनंदाची गोष्ट आहे हे. धन्यवाद.
आमचे गुरुवर्य आज इथे आले, त्यांना मी सुद्धा फुल एक भेट म्हणून देतो.
धन्यवाद. हे आमचे इथेच माझ्या सहकारी म्हणा किंवा विद्यार्थी झालेत आत्ता झगडेजी, हे पण इथे आहेत. यांनी पण हे चाफ्यात, याला कवटी चाफा म्हणतात. चाफ्याचे जे अनेक प्रकार आहेत त्यातला एक तर जगप्रसिद्ध सोनचाफा आहेच इथला, परंतु हे कवटी चाफ्याचं मराठीत जे कवट फळ असतं त्याच्यासारखं हे गोल असल्यामुळे आणि अतिशय सुगंधी हे फूल आहे. तर मला आज मी आत्ता बोललो आहे तसं की गुरुपौर्णिमा हे माहीत नव्हतं, पण योगायोगाने माझे दोन्ही गुरु जे शिष्य दोन्ही जे इथे काम करतायत माझ्यासोबत, इथेही आम्ही कोकणाचं एक मॉडेल उभं करतो आहे. तर हे चाफ्याचं झाड आहे, तिथे हे सगळं घडून आले. धन्यवाद.